नमस्कार. आज आपल्या शाळेमध्ये या सर्व लहान बालगोपाळांच्या साक्षीनं बघा, दत्तू नारायण चव्हाणके हे जे पालक आहेत, आहे की नाही, तर त्या त्यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं किंवा या लहान बालबच्चांच्या समवेत मॅडमनी माझा वाढदिवस च्या निमित्तानं या लहान मुलांना एक खाऊ वाढदिवसानिमित्त द्यावा असं त्यांनी विनंती केलेली होती. तर त्या विनंतीला मान देऊन मॅडमनी आपल्या शाळेमध्ये आज या दत्तू भैयांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाचशे रुपये त्यांनी आपल्याला खाऊसाठी पाठवले होते आणि त्या निधीतून आपल्या मुलांसाठी आज हा खाऊ, याला कोण, या फळाचं काय नाव आहे रे? खरबूज, टरबूज हे अशा प्रकारचं जे फळ आहे का नाही, आणि उन्हाळ्यामध्ये अतिशय पोषक असणारं फळ मुलांसाठी मॅडमने आज आणलेलं आहे. तर चव्हाण भाऊच्या चव्हाण भाऊंना सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं आज आपण आपल्या शाळेच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देऊयात. तसेच आणखी काही बघा पालकांनी, मुलांनी बघा आपल्याकडं या मुलांना शैक्षणिक साहित्य देण्यासाठी मुलांना जे काही शिक्षणामध्ये अडीअडचणी आहेत, जे काही साहित्य कमी पडत आहे, शैक्षणिक साहित्य, वह्या असतील, पेन असतील, पुस्तक असेल, कंपास पेटी असेल, जे काही शैक्षणिक साहित्य कमी पडत आहे त्यासाठी बघा सरला रामेश्वर म्हणजे रामेश्वर बालाजी मालोडे यांनी दोनशे एक रुपये आपल्याला पाठवलेला आहे. तसेच चिन्मय शेखर पगारे यांनी एक हजार रुपये पाठवलेले आहेत. अनिल रामचंद्र साठे हे कर्नाटकचे रहिवासी आहेत. बघा त्यांनी आपल्या शाळेचे विविध उपक्रम पाहिले आणि त्या उपक्रमाला पाहून ते प्रभावित झाले आणि बाबा खरंच आपण सुद्धा या मुलांच्या काहीतरी प्रगतीमध्ये हातभार लावावा, त्या मुलांना शिक्षणामध्ये कुठंतरी आपलाही त्यांच्या पाठीवर हात असावा म्हणून त्यांनी सुद्धा शैक्षणिक साहित्यासाठी एक हजार रुपये पाठवलेले आहेत. तसेच अश्विनी गोविंद गिरी यांनी एक हजार रुपये पाठवलेले आहेत. सचिन प्रभाकर कारडाक यांनी दोनशे एक्कावन्न रुपये आपल्या या मुलांच्या शैक्षणिक साहित्यासाठी पाठवलेले आहेत. तसेच श्रेयस पुणेकर हे पुण्याचे आहेत, त्यांनी एक हजार रुपये पाठवलेले आहेत. संदीप रामदास कोटवाल यांनी एक हजार रुपये पाठवलेले आहेत. शेखर शहमद शेख यांनी या लहान मुलांच्या खाऊसाठी आणि वाढ म्हणजे शैक्षणिक साहित्यासाठी एक हजार रुपये पाठवलेले आहेत. तसेच सुरेखा दशरथ खेंगाळे यांनी पाचशे रुपये पाठवून किंवा माझ्यातर्फे सुद्धा या मुलांना मदतीचा हात म्हणून काहीतरी छोटेखानी त्यांना माझ्या वतीनं मुलांच्या शिक्षणामध्ये त्यांना मदत व्हावी यासाठी त्यांनी शैक्षणिक साहित्यासाठी हा निधी दिलेला आहे. तर या निधी देणारे हे जे दानशूर व्यक्तिमत्व आहेत, ज्यांनी आपल्या या मुलांच्या शिक्षणामध्ये होत असलेली प्रगती पाहून आणि या मुलांच्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांना वेगवेगळ्या उपक्रमा उपक्रमामध्ये सहभागी करून घेऊन त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आपल्याकडं मॅडमला त्यांनी या मदतीच्या रूपानं हा निधी पाठवलेला आहे. तसेच बघा, धोंडीराम बालाजी पांडे यांनी एक हजार रुपये आपल्या या लहान मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी वेगवेगळं साहित्य घेण्यासाठी त्यांनी हा निधी पाठवलेला आहे. या सर्व देणगीदार जी आपली मंडळी आहे आपल्या शाळेचे उपक्रम पाहून त्यांनाही आपल्या शाळेला मदत करावी, लहान लहान मुलांना आपल्या हात म्हणजे वतीनं काही थोडीफार मदत व्हावी, आहे की नाही, फुल नाही फुलाची पाकळी आपण म्हणतो का नाही, तशी मदत त्यांनी केलेली आहे. या सर्व देणगीदारांचं शाळेच्या वतीनं खूप खूप हार्दिक हार्दिक आभार आम्ही शाळेच्या वतीनं मानतो. आणि आमच्या मुलांच्या चेहऱ्यावर तुम्ही जे हसू आणलं आहे की नाही, मुलांच्या पाठीवर जी तुम्ही ऑनलाईन सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि त्यातून आमच्या मुलांच्या मनामध्ये खूप खूप आनंद, चेहऱ्यावरचा त्यांचा आनंद पाहून असं वाटतंय किंवा मुलांना तुम्ही इथं प्रत्यक्ष येऊन भेटलात, मुलांची प्रगती पाहिलात, मुलांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि या सर्व मुलांना तुम्ही आपल्या लहान मुलांसारखं घरातल्या एक सभासद आहे आपला या नात्यानं आमच्या मुलांच्या वेगवेगळ्या उपक्रमामध्ये सहभागी झालात, आमच्या मुलांमध्ये रमलात असं तुम्हाला तिथं वाटतंय. आणि आम्हालाही वाटतंय की बाबा ही सगळी पालकं आमच्यात येऊन आमच्यात बसून हे सगळं करायला लागलीत की काय, आमच्या सतत सोबत आहेत, सोशल मीडियाच्या माध्यमातून सोबत आहेत आणि तुमचे या निधीच्या माध्यमातून तुम्ही प्रत्यक्ष आमच्या शाळेला हातभार लावलात, त्याबद्दल शाळेच्या वतीनं मी एक शाळेचा घटक म्हणून तुमचे हार्दिक हार्दिक आभार मानतो आणि तुमचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
हम्म. धन्यवाद. आणि शाळेत संख्या वाढली, म्हणजे मुलं गैरहजर राहत नाहीत आता सध्या. दररोज शाळेत यावं वाटतंय, यावं वाटतंय ना सगळ्यांना? नाहीतर अगोदर ना घरी जाऊन बोलवावं लागायचं, घरी जाऊन ते घुसलेले असते, कडी लावून बसलेले असायचे, त्यांना बाहेर ओढून आणावं लागायचं. तर आता तसं करावं करायची गरज पडत नाही. त्याबद्दल म्हणजे सोशल मीडियाचा ह्यामध्ये सुद्धा किती मोठा हातभार आहे.
हा, सोशल मीडिया मीडियामुळं
सोशल मीडियाचा सोशल मीडियामुळे मुलांची उपस्थिती टिकून राहिली, शंभर टक्के उपस्थिती टिकून राहिली.
शंभर टक्के उपस्थिती आहे का?
हा आपल्यासाठी गैरहजर राहत नाही, दुखत
एकही मुलगा आता गैरहजर राहत नाही. घरी त्यांचे आई वडील थांबा म्हणलं तरी ते घरी थांबायला तयार नाही.
नाही.
नाही, मला शाळा करायची, शाळा झाल्यानंतर मग बाकीचं जे काय असेल ते मी ऐकल करल असं मुलं म्हणतात. आणि शाळेच्या वेळामध्ये सर्वची सर्व शंभर टक्के मुलं उपस्थित राहून शिक्षण घेतात. हा या सोशल मीडियाचा आणि तुमचा सर्वांच्या मदतीच्या हाताचा हा चमत्कार आहे.
खूप मोठा चमत्कार आहे खरंच.
या चमत्कारामुळं खरंच आमची मुलं पुढचं काय, आज मॅडम पुढचं काय शिकायचंय आपल्याला, पुढचा धडा शिकवा, पुढचे पाढे शिकवा, पुढच्या क्रिया शिकवा, गणिताच्या क्रिया असतील, वाचन असेल, लेखन असेल, वेगवेगळे उपक्रम घ्या आणि आम्हाला नवं नवं शिक्षण द्या. असं ही मुलं त्यांचे मुलांची शिक्षणाची भूक वाढलेली आहे आणि या शिक्षणाच्या भुकेमध्ये त्यांना ज्ञानाचे डोस आपल्या शाळेच्या वतीनं जाधव मॅडम देत आहेत आणि त्यांचेही आपल्या शाळेच्या वतीनं, मुख्याध्यापकाच्या वतीनं खूप खूप धन्यवाद मी व्यक्त करतो.
ते आभार, ते धन्यवाद, कौतुकाचे शब्द ह्या सोशल मीडियातून ऐकून ऐकून माझं असं पोट भरलंय, जेवण पण नाही करावं वाटत मला तर.
अशीच
<laughs> इतक्या लोकांनी मला म्हणजे भारावून टाकले अक्षरशः. आणि ह्या मुलांची पटसंख्या तर वाढलीच वाढली. हे चमत्कारिक तुम्ही जे म्हणायला खरंच चमत्कार झाला. जेवण झाल्यानंतर दुपारी सुद्धा घरी जायला तयार नाहीयेत, माहितीये का? जेवण म्हणजे दुपारची सुट्टी आहे तरी पण एखादा तास बसायचं म्हणतात. हे म्हणजे खूप.